EVM मशीनमुळे उमेदवार निवडीत होते गडबड, निवडणुका बॅलेटपेपरवरच घ्या, भारत मुक्ती मोर्चाची मागणी. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे घेण्यात येत असलेली मतदान निवडणूक प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं होत असून मशीनमधील दोषामुळे निवडणुकीचे निकाल चुकीचे लागत आहे. परिणामी अशी बाब लोकशाहीला घातक असल्याचा आक्षेप नोंदवत भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चा जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर आल्यानंतर मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाचा लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गली गली में शोर है,
चुनाव आयोग चोर है.
गली गली में शोर है,
चुनाव आयोग चोर है.
सुनील काका जाधव, बहुजन मुक्ती पार्टी राज्य प्रवक्ता, महाराष्ट्र राज्य. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती EVM मशीनच्या विरोधामध्ये विशाल महारॅली आणलेली आहे. याचं कारण आहे की भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं दिल्ली या ठिकाणी निवडणूक आयोगाचं जे केंद्रीय कार्यालय आहे त्या ठिकाणी 31 जानेवारीला भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये विशाल महामोर्चा होणार आहे आणि त्या महामोर्चाला सर्वप्रथम मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहे. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं जे हे आंदोलन होत आहे आणि याच्यामध्ये जी मुख्य मागणी आहे की EVM machine बंद करा आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. याचं कारण आहे की 8 ऑक्टोबर 2013ला भारताच्या सुप्रीम कोर्टानं असं जाहीर केलेलं आहे, निकालामध्ये असं ऑर्डरमध्ये असं म्हणलेलं आहे की EVM मशीनवरती पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाही. याचा दुसरा अर्थ असा होऊ शकतो की EVM मशीनमध्ये घोटाळा करता येतो आणि तुमच्या पसंतीचा उमेदवार त्या पार्टीच्या लोकांना निवडून आणता येतो आणि जो प्रामाणिक, इमानदार, लोकशाहीला जपणारा, संविधानाला मानणारा जो व्यक्ती आहे त्याचा पराभव या देशामध्ये केला जात आहे. 2004च्या निवडणुका भारतामध्ये EVM वरती झाल्या, 2009च्या निवडणुका भारतामध्ये EVM वरती झाल्या. 2013ला 8 ऑक्टोबर 13ला सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की EVM वरती निवडणुका पारदर्शक होऊ शकत नाही. याचा अर्थ 4 आणि 9चं सरकार मशीनमध्ये घोटाळा करूनच झालं. 13च्या ऑर्डरमध्ये कोर्टानं असं सांगितलं की VVPAT machine तुम्ही भारतभर लावा. 14च्या निवडणुकीमध्ये सुद्धा इथल्या लोकांनी VVPAT machine लावल्या नाहीत आणि 14च्या निवडणुका सुद्धा VVPAT न लावताच केल्या. याचा अर्थ 2014मध्ये सुद्धा घोटाळा केला. त्याच्यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही भारतभर VVPAT machine लावा आणि 19च्या निवडणुकीमध्ये भारतभर VVPAT machine लावल्या.
परंतु निवडणूक आयोगानं पुन्हा एक बदमाशी केली की त्यांनी त्या VVPAT न मोजण्याचा कायदा बनवला. मग त्या VVPAT machine लावून काय उपयोग आहे की त्यातल्या चिठ्ठ्या जर मोजल्या जात नसतील? याचा अर्थ EVM मशीनमधला घोटाळा आज सुद्धा होत आहे. अगदी आपल्या कालच्या पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, पोटनिवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, बरेच पत्रकार बांधव इथं आहेत, मीडियाची लोक इथं आहेत, त्यांच्या निदर्शनास मी ही गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये समाधान आवताडे विरुद्ध भगीरथ भालके ही जी निवडणूक झाली होती, त्याच्यामध्ये 17 मे 2021ला झालेलं मतदान होतं 2,25,485 आणि 2 मेला ज्यावेळेस याची मतमोजणी झाली त्यावेळेस तिथले जे निवडणूक निर्णय अधिकारी होते गजानन गुरव यांनी जे ECIच्या अर्थात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती माहिती टाकलेली आहे, ते मोजल्यानंतर मतं 2,24,090च भरलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 1395 मतं कमी भरलेले आहेत. म्हणजे या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. आणि 2019च्या भारतभरातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 371 मतदारसंघामध्ये घोटाळा झाला. म्हणजे संसदेमध्ये बसलेले 371 खासदार मशीनमध्ये घोटाळा करून निवडून गेलेले आहेत. म्हणून भारतातल्या जनतेच्या समस्या सुटत नाही आहेत. भारतातल्या जनतेच्या जर सर्व समस्या सुटवायच्या असतील, लोकशाहीनं संविधानाच्या मार्गाने जर हा देश चालवायचा असेल तर EVM machine बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आला पाहिजे. म्हणून भारत मुक्ती मोर्चाचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांनी, जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी, समाजकार्यामध्ये समाजसेवक असणाऱ्या लोकांनी, वेगवेगळ्या प्रादेशिक पार्टीचं काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट.
मधोमध राखीव जागा, प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.